प्रणाम मित्रांनो, कसं आहे की आम्ही व्हिडिओ करतो, त्यामुळे बोललोच होतो का नव्हतो असं काही मागे फिरणं वगैरे भानगडीच नसतात आमच्याकडे. जे काल बोललो ते रेकॉर्डला आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदे यांची जवळजवळ पावणे दोन तास सर आम्ही गप्पा मारत होतो, अगदी मोकळेपणाने गप्पा मारत होतो. आणि त्यानंतर जो मी व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांची फडणवीसांच्या बाबतीत आता कोणतीही तक्रार राहिलेली नाही नाही. त्याचबरोबर अजितदादांना पुढे करून यांना काहीतरी शह देण्याचा भाजप प्रयत्न करतोय असं जे नॅरेटिव्ह पेपरमध्ये येत आहे त्यालाही काही आधार नाही. आणि मी त्यावेळेला गंमत अशी की हे खुशखुश शब्द काल एकनाथांनी वापरला, ते असं म्हणाले की आता धुसफूस वगैरे काही नाही, आमचं खुशखुश आहे.
बर बर
म्हणजे मी जो व्हिडिओ केला त्या दिवशी मला बऱ्याच जणांनी म्हटलं अरे ते तर भांडताना दिसत आहेत आम्हाला, आहे लक्षणं आहेत, ती लक्षणं आहे, सगळी मतभेदाची लक्षणं आहेत, मनभेदाची आहेत, ते काय सगळं दादागिरी चालली फडणवीसांची, हे दोघं जण नाराज आहेत, ते दर्याला जाऊन बसतात, हे करतात वगैरे.
हम्म.
पण मी पावणे दोन तास बोललो असताना मला खात्री होती की नाही सगळं मिटलंय, काही भांडणं शिल्लक नाही आहेत. त्याचे नियमित असे काही काही प्रत्येक प्रश्नावर सोल्युशन असतं आणि हे तिघही मॅच्युअर आहेत, त्यामुळे या धुसफुसीतून काय साधणार आहे का नाही, खुशखुशीतून साधेल. तर एकनाथांनी माझ्या व्हिडिओला दु हे दुजोराच दिला एक प्रकारे, ज्याला मला लोक मूर्खात काढत होते, ते काय नाही भांडण वगैरे कसं काय म्हणू शकता तुम्ही. मी म्हटलं अरे पावणे दोन तास बोललो, मला कळलं सरळ सरळ की एव्हरीबडी is happy sir. त्यानंतर आता हा परत काल एकनाथ शिंदेनी तो परत अधोरेखित केला माझा मुद्दा, त्यामुळे आज मी तुमच्या साक्षीने ह्या मुद्द्यावर बोलायला मागतोय की धुसफूस संपली आणि खुशखुश सुरू झालं हे एकनाथ शिंदे यांचं विधान मला मान्य आहे आणि त्याची लक्षणं मला आधीच दिसली होती, ती मी सांगितली पण होती. त्यावेळेला सगळा मीडिया उलटं बोलत होता, सगळा मीडिया असं सांगत होता नाही भांडण वाढतायत, वाढणार, आता काय होणार. त्यावेळेला मी खरं ठरलो. आता तुम्हाला काय चित्र दिसतंय महाराष्ट्रातलं, खुशखुशचं काय दिसतंय आणि धुसफूसचं काय होतं, दोन्ही सांगा.
अनिलजी, दोन दिवसापूर्वी अमित शाह महाराष्ट्रात आले होते, रायगडावर गेले होते आणि त्या दिवशी मला आठवतंय मी तुम्हाला सकाळी का दुपारी फोन केला होता आणि सांगितलं लवकर एबीपी माझा लावा, तिथे असं बोलतायत की अमित शाह काय देवेंद्र फडणवीस काय हे एकनाथ शिंदेना थोडे निग्लेक्ट करतायत असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आणि मला अगदी म्हणजे तिथे हे पण येत होतं, क्लिप्स येत होत्या हां की आजच्या अजेंडामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादांची भाषणच ठेवली नव्हती.
Clips, video clips, ते हो.
मग अमित शहांच्या रिक्वेस्टनी एकनाथ शिंदेचं भाषण ठेवलं, पण अजितदादांना भाषण करायला दिलं नाही वगैरे. तर मी ते त्यावेळेला बघत होतो आणि आपण त्यावेळेला जे येतं आपल्या डोळ्यापुढे आपण त्याच्या रिॲक्ट करत असतो.
ते फोटो काढताना ते म्हणाले जरा बाजूला व्हा.
मी तो तेच त्याच विषयावरती येणार होतो. मी नंतर त्या क्लिप्स चार पाच वेळेला बघितला आणि एक क्लिप होती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर प्रथम एकनाथ शिंदे आले, नतमस्तक झाले आणि बाजूला उभे राहिले आणि त्यांनी अमित भाईंना सांगितलं पुढे या, आणि अमित भाई पुढे आले. आता कॅमेरा ह्या बाजूला होता आणि एकनाथ शिंदे आणि अमित भाई आणि कॅमेऱ्यांच्या बरोबर मध्ये होते. अमित भाई नतमस्तक व्हायला जात होत असताना त्यांच्या लक्षात आलं की कॅमेराच्या मध्ये एकनाथ शिंदे आहेत, म्हणून त्यांनी त्यांना टॅप केलं की जरा बाजूला व्हा म्हणून, आणि एकनाथ शिंदे बाजूला झाले. ह्याचा अर्थ लगेच तिथे मीडियाने काढला की अमित शहानी एकनाथ शिंदेला बाजूला केलं.
हम्म हम्म, हम्म, हम्म.
ॲक्च्युली हे बाजूला केलेलं नसून हल्ली काय झालंय, हल्लीच्या इलेक्ट्रॉनिक युगामध्ये आपण फोटोच्या फ्रेममध्ये आलो पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याबरोबर दुसरं कोणी नसलं पाहिजे, हा एक अलिखित नियम होत चाललेला आहे राजकारण्यांमध्ये आणि खास करून सर्वोच्च पदांवरती असलेल्या नॅशनल मोदींच्या वेळेला तर असं आहे की मोदींच्या दोन ते चार पावलं मागेच सगळ्यांनी चाललं पाहिजे.
मो- अरे मोदी मोदींनी तर काय
मोदी सगळ्यांच्या पुढे चालणार, त्यांच्या बरोबर कोणी चालायचं नाही, मागे चाललं पाहिजे.
गॅप पाहिजे.
म्हणजे कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये कुठूनही मागचे कोणी येता कामा नये, अशा फ्रेम्स त्यांना ॲडजस्ट करता आले पाहिजे. तर तसंच हे चित्र होतं. आणि त्यामध्ये पत्रकारांनी लगेच काय सुरू केलं किंवा मीडियानी काय सुरू केलं, त्यांना जेव्हा मागे जायला सांगितलं त्यावेळेला एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावरती फोकस, मग यांचा चेहरा थोडासा हिरमुसल्यासारखा झाला, आपण ठरवायचं हिरमुसल्यासारखा झालाय, ते थोडे नाराज झालेत, ते आता अमित शहांशी आय कॉन्टॅक्ट ठेवत नाही आहेत किंवा अमित शहा यांच्याशी आय कॉन्टॅक्ट ठेवत नाही, अशा सगळ्या चर्चा फुगवायच्या आणि एक चित्र निर्माण करायचं की यांच्यामध्ये काहीतरी मोठा वाद सुरू झालेला आहे.
ते आपणच ठरवायचं.
मी माझं वैयक्तिक मत असं आहे की एक देवेंद्र फडणवीस जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यावेळेची अडीच वर्षापूर्वीची ती चित्र स्वतः आपल्या डोळ्यापुढे आणा. आपल्याला तर दिसत होतं की देवेंद्र फडणवीसांचा चेहरा किती पडला होता जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला सांगितली. म्हणजे he was sort of in a state of shock, आणि जे नॅचरली होत नॅचरल आहे, कोणालाही असं होऊ शकतं की आयत्या वेळेला तू आता उपमुख्यमंत्री व्हायचं म्हणून जर का सांगितलं,
शॉक. सर सुधीर जोशींचं असं झालं होतं, सुधीर जोशी कपडे शिवून तिथे गेले सेना भवनावर, दरम्यान मनोहर जोशींनी प्रमोद महाजनला मॅनेज केलं, प्रमोद महाजनच्या तू बाळासाहेबांना केलं, आणि चिठ्ठी उघडताना सुद्धा सुधीर जोशी गृहीत धरून होते की आपण होतोय, आणि मनोहर जोशींचं नाव आलं.
बरोबर मॅनेज केलं ना ना त्यावेळेला तर अशा गोष्टी होत असतात आणि त्यावेळेला क्षणी लोकांना वाईट वाटतही असेल, that is also very natural.
<laughs> वाटणार ना सर, वाटणार, माणूस आहे.
तर इनफॅक्ट त्यानंतर म्हणजे मला दुसरा एक सीन आठवतोय तो जुना, एकनाथ शिंदे आणि सुरुवातीला अगदी त्यांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात प्रश्न मीडिया ह्या दोघांना विचारत होती आणि एकनाथ शिंदे तसे नवखे होते मुख्यमंत्री पदाला त्यावेळेला. आणि एकनाथ शिंदे हे काय एकदम एक्सटेम्पोर असे म्हणजे चांगले वक्ते नाही आहेत. ते जे काय आहे ते मनाशी प्लॅन करून विचारपूर्वक ते बोलत असतात. तर मीडियाने काहीतरी एक प्रश्न विचारला, एकनाथ शिंदेना उत्तर द्यायला त्यांनी पॉज घेतला, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसनी तो माईक आपल्यासमोर घेतला आणि बोलायला सुरुवात केली.
पॉज घेतला.
तेव्हा पण मीडियाने खूप बवाल केला होता की एकनाथ शिंदेना ते काय ठेवतच नाही, हा हिसकावून घेतला माईक आणि बॅकफूट ड्रायव्हिंग गाडीचं फडणवीसच करतायत वगैरे,
हो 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 हिसकावून घेतला. हो नाही, एका ह्याच्यात मोठी फडणवीस गाडी चालवत आहेत आणि हे बाजूला बसतायत.
बाजूला बसले तसं माने हो ह्याने ड्रायव्हिंग हो हो
खरं म्हणजे यांना मोठा दिलेला मान येतो की यांनी ड्रायव्हिंग सीटवर बसणं. पण त्याचाही विपरीत अर्थ की महाराष्ट्राच्या ड्रायव्हिंग सीटमध्ये फडणवीस.
देवेंद्र फडणवीस आहेत. तर तसंच आता झालंय कसं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झालेत. जी परिस्थिती त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांची होती ती आता एकनाथ शिंदेची आहे.
ते आज एक
आणि जो पहिला महिना दीड महिना देवेंद्र फडणवीसांनी ज्या मनस्थितीत घालवला त्याच मनस्थितीमध्ये एकनाथ शिंदे पण स्वाभाविकपणे आले असावेत.
स्वाभाविक आहे.
एक गोष्ट आहे, त्यांना थोडासा जास्त वेळ लागतोय ह्या प मनस्थितीतनं बाहेर यायला. देवेंद्र फडणवीसांच्या वेळेला काय झालं होतं, देवेंद्र फडणवीस दोन हजार एकोणीस पर्यंत मुख्यमंत्री होते, मध्ये अडीच वर्ष दुसरे मुख्यमंत्री होते.
हम्म
त्यामुळे आपण मुख्यमंत्री आहोत या मनस्थितीतनं ते पूर्ण बाहेर आले होते अडीच वर्षामध्ये.
हम्म हम्म हम्म.
मध्ये ते विरोधी पक्षनेता होते.
हो,
एकनाथ शिंदेचं असं झालं की काल संध्याकाळपर्यंत मी होतो मुख्यमंत्री आणि आज संध्याकाळी मी उपमुख्यमंत्री होणार आहे.
आज
तर त्यामुळे त्यांना थोडा वेळ लागत असेल हां ॲडजस्ट व्हायला.
वेळ लागला ॲडजस्ट व्हायला.
पण याचा अर्थ असा बिलकुल नाही की या दोघांमध्ये वितुष्टता आहे काही. आणि होतंय काय, हल्ली कॅमेरा असल्यामुळे लोकांच्या हातात आणि इव्हन मोबाईलमध्ये पण कॅमेरे असल्यामुळे लोक चालता चालता पण व्हिडिओ घेतात.
हो, चालूच असतं.
तर
नाही, असं पण म्हणतात त्यांच्या चालीत एक प्रकारचं अस्वस्थता. अरे त्याच्या चड्डीतले पाय कुठे बघतो तू?
ती पूर्वी आणि पूर्वी जवळजवळ एक फुटाच्या जवळ जवळकीनी चालायचे, आता तीन फूट लांब असतात वगैरे. काही लोक हल्ली अर्थ काढतात, त्याचं अर्थाचा अनर्थ काढायचा प्रयत्न करतात.
सर, याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट अशी की एबीपी माझाने नाव घेतो, त्यांनी असं दाखवलं की तटकऱ्यांच्या घरी अमित शहा गेले तेव्हा मांसाहारी जेवण होतं. गंमत अशी की अमित शहा तर स्ट्रिक्ट व्हेजिटेरियन आहेत, तटकरे कुटुंब व्हेजिटेरियन आहे आणि तिथे एकही प्रकारचं नॉनव्हेज नव्हतं.
ते व्हेजिटेरियन एक्झॅक्टली मी तेच सांगणार होतो. काही काही नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं.
पण यांनी ती लाईन चालवली एबीपीनी आणि निर्लज्जांनी खुलासा पण नाही केला.
त्यांनी ती लाईन नुसती लाईन नाही, खुलासा पण नाही केला. तेच तेच मीडिया कसं ट्विस्ट करतोय ह्यांना.
ट्विस्ट करतो.
अच्छा, ह्याच्यामध्ये आणखीन एक त्याच विषयावरती, अमित शहा आणि तटकरेंच्या विषयावरती त्याच्यावरती आम्ही आक्षेप घेतला आणि एबीपी माझाचा रिपोर्टर ज्यांनी ही बातमी पहिली दिली त्यांनी सांगितलं आमच्याकडनं चूक झाली आणि आम्ही त्याचा खुलासा करू, पण शेवटपर्यंत त्यांनी खुलासा केला नाही ह्या ह्याच्यामध्ये. आता तो थोडा आपण त्या विषयावरनं हे झालेलो होतो,
यांची नाराजी राजी आणि त्यांचं काय,
यांची नाराजी आणि हा जो काय मेन विषय आहे देवेंद्र फडणवीस यांचा, मध्ये तुम्हाला आठवत असेल अजय आशर हे प्रख्यात बिल्डर ठाण्याचे, जे एकनाथ शिंदेचे अतिशय जवळचे राईट हँड बोलले जायचे, ते मध्ये गायब झाले असे म्हणायला लागले लोक.
अगदी राईट हँड आहे.
मग ते दुबईत गेले असं कळलं. तर त्यावेळेला सुद्धा यांनी कांड्या काय पिकवलेल्या मीडियानी की एकनाथ शिंदेंना विरोध करून देवेंद्र फडणवीसांनी अजित अजय आशर यांची फाईल मागवली आणि म्हणून अजय आशरांना एकनाथ शिंदेंनी सांगितलं तुम्ही निघून जा इथनं. इथपर्यंत विषय त्यांनी नेला होता. सुदैवाने आता अजय आशर परत आलेले आहेत, ते पण इथेच आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये
आणि प्रवीण परदेशी त्याचे मैत्रीचे हे झाले. पण कुठलाही मुख्यमंत्री झाल्यावर या बदल्या होतात सर.
बदल्या स्वाभाविकपणे होतात,
मी स्वतः सहा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक मित्र म्हणून होतो, तर ते नेमायचे ना स्वतःचे लोक, त्यात काय गैर आहे?
बरोबर आहे. काही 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 कर काही नसतं.
काहीच नाही. आता प्रवीण परदेशी यांचा जवळचा माणूस होता,
आत्ता काय झालंय, दोनशे सदतीस एवढं मोठं पाशवी बहुमत यांच्याकडे असल्यामुळे विरोधी पक्षांना बोलायला कुठलाही विषय नाही आहे. त्यामुळे मग सरकारला कुठच्या तरी विषयाने येणं केणं प्रकारानं घेरायचं, त्याची बदनामी करायची, त्यांना डिवचायचं, हा सर्रासपणे सगळा सुरू आहे.
डिवायचं आहे. सर मला याच्यात एक आश्चर्य असं वाटतं की यांच्या खर्चाचे भाजपच्या म्हणा किंवा एकनाथ शिंदे यांच्या, अजितदादांच्या आकडे मला माहिती आहेत कसे किती असतात, पण मीडिया मॅनेज करण्यासाठी हे काही करत नाहीत का काय असं वाटायला लागलंय मला.
हम्म
कारण मीडिया कसा मॅनेज करतात आणि कसा होतो आणि केवढ्याला किती दर आहेत कोणाचे हे मला माहिती आहे. पण मग प्रतिपक्ष जो आहे, उद्धव ठाकरेचा पक्ष आहे, तो पैसे देत नाहीये मला माहिती आहे. कारण दिले त्यांनी ना तर मला कळणार लगेच, उद्धवने कोणाला पैसे दिले, चॅनलवाल्याला किंवा यूट्यूबवाल्याला वगैरे, तर नाही देत ते. ते सांगतात आमच्याकडे पैसेच नाही आहेत. शरद पवार तर असे वरती तरंगत असतात, ते काय लोकल लेवलवर काय पाकिटं देतील, दारूच्या बाटल्या देतील, ते तेवढं त्यांचे कार्यकर्ते करतात, ते त्याच्यात नसतात.
ते नसतं.
काँग्रेसवाल्यांना सवयच नाही याची. मग तरी मीडिया सगळा यांच्या विरुद्ध, महायुती विरुद्ध का? आणि बरं इलेक्शनमध्ये सर यांनी दोन दोन तीन तीनशे कोटीच्या जाहिराती घेतल्यात बरं का, सगळ्या पेपरवाल्यांनी, चॅनलवाल्यांनी दोनशे तीनशे पाचशे कोटीची बजेट होती ती घेतली. ते म्हणतात त्याच्यात तो उपकार केले, आम्ही जाहिराती दिल्या तुमच्या.
नाही, यामध्ये एक माझं स्पष्ट मत आहे, ज्याच्या ज्याच्यामुळे मी कदाचित हे व्यक्त केल्यामुळे ट्रोल हो पण होईन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडनं, भारतीय जनता पार्टीला सत्ता राबवता येत नाही हे माझं स्पष्ट मत आहे.
हो, महत्वाचं वाक्य लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीला सत्ता राबवता येत नाही.
आणि
हे मला त्यांच्याच एका मंत्र्यांनी सांगितलं होतं की काँग्रेसनीच सत्ता राबवावी, आम्ही विरोधी पक्षात
नाही, माझं म्हणणं असं आहे की आता आपण म्हणालात की भारतीय जनता पार्टीने यांना शेकडो कोटी रुपये दिले होते या चॅनेलवाल्यांनी वगैरे इलेक्शनच्या वेळेला.
इलेक्शनला
होतं काय, भारतीय जनता पार्टी त्या चॅनेलला पैसे देते, त्यांच्यावर मालकाला ते पैसे जातात, संपादक आणि खालचे वार्ताहर वगैरे जे आहेत त्यांना जेवढं काँग्रेसचे नेते, मी पक्ष म्हणत नाही, काँग्रेसचे नेते, शिवसेनेचे नेते वैयक्तिक पातळीवरती जेवढं सांभाळून घेतात, म्हणजे एकनाथ शिंदे इथल्या वार्ताहरांसाठी जेवढं वैयक्तिक पातळीवर करतात किंवा जितेंद्र आव्हाड जेवढं वैयक्तिक पातळीवर करतात तितकं आपण ह्या दोघांना पक्ष पातळीवरती ते करत नाहीत, ते वैयक्तिक पातळीवर आणि त्यांचे असे वेगवेगळे नेते आपापल्या स्थानिक ठिकाणी करत असतात.
मालकाला जातात ते, संपादकाला नाही मिळत, वार्ताहर खालच्या आहे. करेक्ट, पक्षीय पातळीवर करत नाही,
भारतीय जनता पार्टीचे असे फार कमी नेते असतील जे स्थानिक पातळीवरती वैयक्तिक पातळीवरती वार्ताहरांशी किंवा यांच्याशी असे घनिष्ठ संबंध तयार करण्याचा प्रयत्न सुद्धा करतात.
नाही करत. ह्याला एक अपवाद छोटासा आहे, तो म्हणजे आपल्या आशिष शेलारचा.
ते
म्हणजे तुमचं काय मत आहे मला माहिती नाही, पण मला वाटतं की आशिष बऱ्यापैकी रॅपो ठेवतो,
असू शकतो. नाही नाही बरोबर आहे, नाही बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, आशिषचं कसं झालंय, आशिषचा थोडासा काय म्हणतो त्याला आपण, एरिया ऑफ नाही एरिया ऑफ ऑपरेशन मोठं आहे.
बाजूला पडलाय सध्या,
तो बी सी सी आयमध्ये काम करतो, त्यांनी एम सी एसमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे एकंदर काय म्हणतो आपण त्याला पर्स्पेक्टिव्ह त्याचा जास्त वाईड आहे ह्या ह्याच्यामध्ये.
पर्स्पेक्टिव्ह त्याचं मोठं आहे.
तो अगदी राज टिपिकल राजकारणासारखा विचार करत नाही. पण तुम्हाला मी अगदी एक छोटं उदाहरण देतो. मी ज्या वेळेला ॲक्टिव्ह होतो आणि त्यावेळेला मीडियाला मॅनेज करायचं, तर मॅनेज म्हणजे काय, तर लोकल लेवलला अमुक अमुक पाकिटं द्यायची किंवा मग दारूच्या बाटल्या किंवा पार्टी द्यायची वगैरे असं सगळं. तर एका पर्टिक्युलर टाईमला एका निवडणुकीला ते आम्ही थोडं जास्त केलं, तर मला ती निवडणूक संपून पुन्हा सत्ता आल्यानंतर ज्यांनी परवानगी दिली होती निवडणुकीच्या वेळेला तुला पाय ते कर, त्या माणसाने बोलवून मला झापला, अरे आपली भारतीय जनता पार्टी आहे, तुला कळलं पाहिजे, आपण अशा दारूच्या पार्ट्या वगैरे काय देत नाही. म्हटलं मग हे त्याच वेळेला का नाही सांगितलं मला, तेव्हा चालून दिलं.
हम्म हम्म
उलटे त्यावेळेला माझे काही सिनियर नेते होते जे आता नाही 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 आहेत आता याच्या, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की हे सगळं दयानंद मला करता येणार नाही, माझ्या पिंडात नाही, म्हणून हे तू कर.
मंत्री आहेत नाही आहेत. अच्छा, हम्म.
आता तर ही जी थोडीशी हिपोक्रसी जी आहे ती आहे. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीचे बरेच नेते काढून दाखवतात, कोणासाठी काही काम केलं की ते काढून दाखवतात की मी तुझ्यासाठी हे केलं किंवा मी तुला त्यावेळेला पैसे दिले होते किंवा मी तुला मदत केली होती, असे जे हे इतर पक्षाचे लोक डायरेक्टली बोलून इन्सल्ट करत नाहीत.
खरंय, एकदम खरंय. हम्म. बरोबर. नाही नाही, अजितदादांचा पक्ष एकनाथच्या पक्षामध्ये असं कधी कोणी खाल्लं गेलेलं काढून नाही दाखवत.
त्यामुळे हे जे सगळे वार्ताहर, हे जे मीडियावाले जे आहेत, तर त्यामुळे हे जे सगळे मीडियावाले म्हणा किंवा इवन ब्युरोक्रसी म्हणा, ही थोडी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल बॅकफूटवरती असते.
बरं, नाराजच आहे. नाही, नाराजच आहे, नाराज आहे. आणि एका संपादकाने मला सांगितलं, तू काय सांगतो आमच्या चॅनलला शंभर कोटीच्या जाहिराती दिल्या, आम्हाला काय झाटं मिळाली? उलट आहे, आमच्या डोळ्यात देखत असे आले ना असे गेले ना, आम्ही आहे तिथेच राहिलो. तर काय
मी याच्यावर जास्ती नाही बोलणार, पण हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या बद्दल जे लोकांना एकदम आपुलकी जी लोकांना वाटते म्हणजे इतर पक्षाच्या नेत्यांबद्दल वगैरे, तर ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल जरा कमी वाटते की हा मनुष्य कधी काढून दाखवेल, कधी आपल्याला इन्सल्ट करेल, कधी काय बोलेल, याची त्यांना कोणाला शाश्वती नसते.
एक राग आहे. हम्म.
हा सगळ्यात मोठा
करतातच. नाही नाही, खरं आहे. आणि दुसरं फडणवीसांच्या बाबतीत एक प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी ज्याच्या ज्याच्या विरुद्ध मोहिमा चालवल्या तेच नेते महत्वाचं पदावर आज महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये बसले.
बरोबर
ज्यांची ज्यांची वाजवली, कपडे काढले, त्यांना झुली घालणारा पक्ष भाजप झाला ना.
बरोबर बरोबर बरोबर.
ते तर मोदींनी पण केलं अजितदादांच्या बाबतीत. त्यामुळे ती क्रेडिबिलिटी यांच्या आरोपांना राहिली नाही. ती मग सगळेच जण आधी त्यांच्या विरुद्ध बोलायचं, मग त्यांच्याच स्तुतीचे पोवाडे गायचे, त्यामुळे क्रेडिबिलिटी गेली.
म्हणजे आज आजच अंजली दमानींचं एक स्टेटमेंट आहे
हम्म.
मीडियामध्ये, ते खूप चाललंय आता, टी व्हीवर चालू चालू असेल.
हम्म.
त्या म्हणाल्या आहेत की मला फ्रस्ट्रेट व्हायला झालंय आज की ज्या व्यक्तीच्या विरुद्ध देवेंद्र फडणवीसजी तुम्ही माझ्याकडे पुरावे मागितलेत, मी तुम्हाला आणि मला दिले, दोन्ही झालं नाही आणि दोन्ही झालं, म्हणजे त्यांनी मागितले पण होते, कारण की ही
मागितले नाही, दिले, आणून दिले. हा, विधानसभेत बोलण्यासाठी,
त्यांना हां ही आर टी I करायची त्यावेळेला, हां, आणि तटकरेंच्या विरुद्ध आणि भुजबळांच्या विरुद्ध, अजितदादांच्या विरुद्ध, आणि त्या आर टी I हे घेऊन विधानसभेत प्रश्न उपस्थित करायचे.
हा, तटकरेच्या विरुद्ध.
तिकडले काही कागद ज्याला तिला ॲक्सेस नव्हते हे लोक त्यांना द्यायचे. तर त्या व्यक्तीच्याकडे तुम्ही आज जेवायला जाताय, तुमचे देशाचे गृहमंत्र्यांना तुम्ही घेऊन जाताय, उगाच म्हणे मी इतकी वर्ष स्वतःच्या पैशांनी कोर्टात केसी त्यांच्या विरुद्ध लढले, आता मी फ्रस्ट्रेट झाले, असं तिचं एक वाक्य आहे.
हम्म.
आणि थोडंफार मी तिच्याशी त्या बाबतीत सहमत पण आहे.
हो. पूर्ण सहमत असायला पाहिजे.
बरोबर
मी आणखीन एक गौप्यस्फोट करतो. संजय राऊत सत्ताधारी पक्षाचे जे चिंध्या लोळवतो त्याच्या मूळ वस्त्र ही सत्तारूढ पक्षाचेच लोक एकमेकाविरुद्ध देतात.
बरोबर आहे.
अगदी खरं आहे,
संजयकडे त्यांचे वैयक्तिक असे मेसेंजर येतात, उगाच कुठे लीक झालं आणि पकडलं गेलं तर म्हणून.
बरोबर आहे.
आणि संजय वाजवतो त्यातले बहुसंख्य मुद्दे हे काँग ह्या भाजपवाल्यांनीच दिलेले असतात. इव्हन एकनाथ विरुद्धची मोहीम ही भाजपचेच लोक चालवत होते, ती फडणवीसांनी इशारा केल्यानंतर आता बंद झाली. म्हणून ते जे तुम्हाला म्हणाले ना खुशखुश चाललंय, याचं कारण असं आहे की भाजपचेच नेते त्यांच्या विरुद्ध खुसपट काढत होते. इथून खुसपट ते खुशखुशपर्यंत आलं. याचं कारण आता ती जरा थोडी थांबली आहेत. आता बघा, एकनाथांवर वैयक्तिक आरोप नाही होत जे आधी केले जात होते. संजयला संजय काळे कुठून काय आलंय मला माहिती असतं, आम्ही बोलतो.
माझं ह्या ह्या काय म्हणतो आपण, ह्या विषयावरती किंवा ह्या विषयाचं कारण करून मला एक मेसेज आपल्या महायुतीच्या तिन्ही नेत्यांना द्यायला लाग द्यावासं वाटतं की आता जर का धुसफूस थांबली आहे आणि खुश खुश सगळं जर का झालंय तर now please spend more time on governance, not on gimmicks.
जी. वा,
काय चाललंय? पहिलं संतोष देशमुखचं प्रकरण, नंतर नागपूरचं प्रकरण, एका मागोमागे एक प्रकरण येत चालले आहेत. महागाई वाढत चाललेली आहे आणि ती सगळी प्रकरणं बद म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सुरू असताना नको ते विषयांवरती तुमचं लक्ष जास्ती कॉन्सन्ट्रेट होतं आहे, आत्तापर्यंत झालं आहे.
कॉन्सन्ट्रेट झाला आहे.
जसं की औरंगजेबाची कबर किंवा शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज, हे विषय महत्त्वाचे आहेत, पण त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे गव्हर्नन्स.
गव्हर्नन्स.
तर please concentrate on governance, not on gimmicks.
मला वाटतं पुरेसं या विषयावर बोलणं आमचं झालेलं आहे. भेटत राहू, बोलत राहू. धन्यवाद.